नमस्कार.
नमस्कार दादा.
ते तुमच्या गावात पहिल्यांदा असे बोर्ड लागलेले आहेत की कुलस्वामी देवस्थान ट्रस्ट आहे, त्याच्यावर 1100 रुपये भरा आणि सभासद व्हा. काय प्रकार आहे हा?
साहेब, हा प्रकार असा आहे की 1100 भरा सभासद व्हा हा गावाचा निर्णय. काय झालंय, मी तुम्हाला एक पूर्व इतिहास थोडा सांगतो. आमचे जे चुलते म्हणजे ज्ञानेश्वर श्री सखाराम चव्हाण आणि माझे वडील रामदास बाजीराव चव्हाण यांनी आणि आमचे बंधू संतोष ज्ञानेश्वर चव्हाण यांनी आम्हाला एक पहिल्यापासून बाळाकडून शिकवून दिलेली आहे, बाळा जो बी निर्णय घ्यायचा तो गावाच्या पुढं घ्यायचा. हा गावात निर्णय घेतलाय की बाबा 1100 रुपये भरा आणि सभासद व्हा.
वा.
तर ते पहिल्यापासून म्हणायचे आपल्या गावासंग राहायचं, आपण गाव करीन तो राव करणार नाही.
नाही.
ह्या हेतून आम्ही गावाबरोबर आहे. आता गाव म्हणतंय का 1100 रुपये भरा आणि सभासद व्हा, तर 1100 रुपये भरा हा आमचा नाही का तिथं भक्तगणाची पावतीचा विषय आहे का 1100 रुपयात भक्तगण होतं. तर साहेब, एक मागच्या इतिहास 18 वर्षापूर्वी तुम्हाला सांगतो. 18 वर्षापूर्वी नारायण शेठ निवृत्ती शिंदे हे आमचे काका, हे देवस्थानचे अध्यक्ष होते. कारभार चांगला होता, फक्त ते जरा तोंडात फास्ट गरम असल्यामुळं ते डायरेक्ट रिॲक्शन द्यायचे. ह्या स्वभावाखातीर सगळ्यांनी गावाने एक करून व ते आता लई दिवस राहिले, त्यांनी मनमानी कारभार चालता गाव एक होऊन त्यावेळेस त्या उपोषणाचं नियोजन, म्हणजे उपोषण झालं तेव्हा उपोषणाचं नियोजन आमचे चुलत बंधू कैलास महाराज चव्हाण आणि आमचे जे उद्धवदादा बाळाजी चव्हाण, उद्धव बाळाजी बाबांनी नेतृत्व घेतलं, उपोषण केलं. ही जी मागची माझी बॉडी होती नारायण शेट्टी यांची, तिथं माझे वडील सुद्धा होते. ही बॉडी हटवली. माझ्या वडील म्हणले आपल्याला गावासंग जायचं, आपल्याला भावासंग जायचं, मावस भावासंग. तर त्यावेळेस मावस भावाने राग मनात धरून आम्ही गावासंग राहिल्यामुळं ते त्यावेळेस त्या काळी गुंड प्रवृत्तीची लोक घेऊन आमच्या घरापाशी भांडणं केली, माझ्या वडिलांना मारलं सुद्धा. 100, 100, 150 लोकांच्या समोर माझी बायको प्रेग्नंट होती. वडील म्हणायचे बाळा तू पुढे येऊ नको. वडिलांना त्यांनी मारलं तरी आम्ही काय बोलणार, कंप्लीट नाही केली, कोण मागण्याला. म्हणजे हा त्याग त्याग कायचा का गावासंग राहायचं. तर आता बी आमचं सर्वांचं म्हणणं आहे का गावासंग राहायचं. आणि हे भक्तगण साहेब, हे चाललंय काय, 18 वर्षापूर्वी तुम्हाला खुर्चीवर बसवताना त्यावेळेस ते असे बोलले होते की जे यांची चुका झाल्या नारायण शेट्टीच्या, आम्ही अख्ख्या गावाला भक्तगण करू, मग गावातल्या नागरिकांना भक्तगण करू. 18 वर्षाच्या पुढं यांनी काही तसं केलं, उलट पहिले जे भक्तगण होते ते उडून टाकले यांनी. प्लस यांनी त्यावेळेस महिला, सगळ्यात महिला आक्रमक होत्या, पुढे होत्या, महिलांची बॉडी स्थापन करून त्यांच्या पाट्या लावल्या होत्या. अल्ला त्या महिलांची नाव सुद्धा बाजूला केली. हे नऊ जण ठीक आहे, तुम्ही 18 वर्षे कारभार करताय, गावाला विचारलं पाहिजे ना, तुम्ही बिननिवृत्तीत आहे आणि भक्तगण किती साहेब? 26 यांची ज्यांच्या जवळची घरातली. तर आमचं म्हणणं साहेब असंच आहे का गावात माझं नाही, गावाचं म्हणणं असं आहे का बाबा सगळ्यांना अधिकार बोलायचं पाहिजे, याचा पाहिजे. 18 वर्षात एकही आमसभा झाली नाही, एकदाही गावात कोणाला बोलून निर्णय घेतले गेले नाही. काय गावाला विचारायचं? यांचा सवाल काय, गावाला काय विचारायचं? साहेब यांच्या एक मास्टर माइंड तो दोन्ही गटात कळतो, म्हणजे गट म्हणलं त्याला त्यांच्या बी आपल्याकडं इकीला लावा लावा तिकडं, तिकडे लावा लावा इकडं करतो. त्याला असं वाटतं मी खूप हुशार आहे, मी सगळं करतो, हे गावाला कळत नाही. योग्य वेळेस 8 दिवसात त्यावेळेस त्याच्या तोंडाने वधून सांगन आणि तोच गावाची मागणी की त्यांनी गावाचं वाटोळं काय चालवलंय ते.
एका मिनिटात त्याचा कार्यक्रम करू शकतो आम्ही.
भांडणं हो भांडणं आहेत ना, भांडणं लावायचे कार्यक्रम चाललाय त्याचा. त्याला असं वाटतं पडद्या मागे राहून मी सगळं आलो, तो कोणाला कळत नाही, अख्ख्या गावाला कळून चुकले कोण कोण सूत्रधार साहेब. याचं 8 दिवसात तुम्हाला तो तोंडाने बोलणार, नाव सिद्ध होणार. आमचं म्हणणं असं आहे सोपं. आता हे कारण सांगते साहेब तुम्हाला, घटना अशी आहे, घटना तशी आहे. मी सरपंच राहिलेलो आहे. तुम्ही त्या 18 वर्षात त्यावेळेस निर्णय काय होता का, त्यांची घटना होती ना पहिल्यांची, घटना बदली करून का गावातल्या गावाच्या गावातले कोणीही नागरिक 1100 भरू, उद्या 500 करा, भरून भक्तगण होईल. मग गावातल्या कोणाला 18 वर्षात साहेब कोणाला विचारले की यांनी त्यांच्या गोष्टीबद्दल. आज एक सोपं उदाहरण देऊ साहेब, एक नियम आहे, मी गावात सुद्धा काम करताना आपली माणसं जवळची माणसं मोठी झाली पाहिजे. हा प्रकाश भाऊ याचं 2 मिनिट, याचं कॅन्टीन बी होतं, याला काढून दिलं, ठीक आहे.
हम्म.
आता याच्या हाराचं सुद्धा डिपार्टमेंट, हारा बी याच्याकडून काढून घेतलं, कोणच्याकडून?
हम्म.
आता याच्या दुकानात आम्ही चहा पिणे, मग यांच्या काय फक्त माणूस कोणच्या पशी बसला
त्यांच्या जवळचा येईल तोच.
नाही नाही, त्यांचं हाजी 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 कोणी, मी काय म्हणतो, कोण आजरामर पट्टा घेऊन आले साहेब? आले कोणी पट्टा घेऊन आले?
आज 7 उद्या येणार.
उद्या आज जाते उद्या येणार. माझं एवढं म्हणणं आहे का तुम्ही ते त्यांनी लावलं नाही साहेब, त्यांनी लावलं असं ते कशाला करतील? त्यांना 26च भक्त गण पाहिजे, म्हणजे 26 जणात 9 जण निवडायचे, त्यांच्या मनी कारभार चालू करायचा. 18 वर्षात तुम्ही आता नवीनला संधी द्या,
बरोबर आहे.
भरपूर काम करा तुम्ही,
म्हणजे तुमचं म्हणणं आहे विश्वस्तही बदला,
हा, सगळे सगळे बदलायचे.
विश्वस्त सगळे बदला. आमचं म्हणणं आहे विश्वस्त बदला, सगळे बदला, नवीनला संधी द्या. आणि नवीनला संधी देत असताना असं करू आपण घटना, आमचं संतोषाने मानेल कोर्टात घटना धर्मदायक का मांडलेली का 18 वर्षाच्या पुढं वडदचे नागरिक कोणी बी. आणि साहेब यांचा एक प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला, यांचं कार्यक्षेत्र मर्यादित खंडोबा मंदिर ठेवलं यांनी, खंडोबा मंदिर मर्यादित. मला सांगा, तुम्हाला एक उलटा प्रश्न विचारू साहेब, तुम्हाला असं वाटतं का तुमच्या एकच टू व्हीलर असा, तुम्हाला वाटतं ना फोर व्हीलर असावं, फोर व्हीलरमधली इनोवा क्रिस्टा असो, इनोवा असला, लँड क्रुझर असा, फोर व्हीलर. यांचं झालंय काय, कार्यक्षेत्र लिमिटेड खंडोबा मंदिर, यांनी कार्यक्षेत्र पूर्ण वडजगाव करायला लागलं. जे जे नारायण शेट्टो त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त चुका केल्यात, ते बी उत्तर देतो तुम्हाला.
नाही,
तुम्ही वडच कार्यक्षेत्र ठेवलं असतं, मग मुक्ताई असो, शिंदे खंडोबा असो, महादेव मंदिर असो, मारुती मंदिर असो, यांचा जीर्णोद्धार यांना पैसे देता आले.
मारुती मंदिर असो.
हे मंदिरांक इन्कम नाही, इथं पुजारीला द्यायला पैसे नाही ह्या मंदिरांना. तुम्ही एक मोठं वृक्ष बारक्या वृक्षांना जसं हे देतो आपल्याला, काय म्हणतो, सावली देतं, तसं तुमच्या एवढ्या मोठ्या मंदिराने एवढं सगळ्यांचं जीर्णोद्धार करायला होता.
सावली देत.
आता हे कारण काय सांगतात, आमच्याकडे पैसे नाही, आम्ही अडचणीत आहे.
तुमच्याकडे पैसे नाही अडचण, तुम्ही ह्या स्टेजला सोडून द्या, बाकी गाव सांभाळायला तयार आहे. गावातून गाव निवडीन कोणाला तिथं बसवायचे ते. गावाला भक्तगण व्हायचा अधिकार द्या. गाव भक्तगण 6 महिन्यात होईल, गाव निवडून कोणाला बसवायचे ते. साहेब, मारुती मंदिर ताब्यात घेतलं, 2 वर्षात काम झालं. साहेब, आळंदी धर्मशाळा
1.5 वर्ष.
ग्रामसभेत ताब्यात घेतली. त्या इमारतीचा जुन्या लाकडांचा वास यायचा वास कोणाला विचारा, ती ताब्यात घेऊन आज 5 मजली इमारत झाली. साहेब, परिवर्तन आहे लोकांच्या सहकार्यातून. आमचं म्हणणं काय, लोक तिथे उद्या लोकांनी त्यांना निवडून दिलं तर खुशी खुशी कार्यक्रम करा ना. तर माझं काय म्हणणं, आता एक तुम्हाला सोपं सांगतो साहेब, तुम्ही काल मला वाटतं बायटिंग घेतली दोघा तिघांची, मला एक कॉल करायचा होता, नाही केला काय हरकत नाही, आज कॉल केला मला आले.
नाही, ते रस्त्याने दिसले म्हणून त्यांना विचारलं.
साहेब, तिथं सगळ्यात मोठं कॅन्टीन पाळलंय, कॅन्टीन.
हम्म.
चांगलं होतं ते, काय कळत नव्हतं काय.
साहेब, इथं पत्रा शेड मारता येत नाही आपल्याला, पत्रा शेड मारता येत नाही. 20, 25, 30 लाख रुपयाची इमारत त्यांनी पाळली चालू. आता लग्न
याला जबाबदार ते, विश्वस्त जबाबदार त्याला ते.
हा,
आणि भक्तजन त्या टायमाला बिल्डिंग पाडताना त्यांना जागा होतीच ना.
वर होते ना काय ते.
आपल्या देवाची जमिनी होत्या तिथं जागा होतीच त्यांना बांधायला. इमारतीची त्यांनी नुकसान काय केली?
ॲड्रेस.
मला हे म्हणायचं, मी 18 वर्षापर्यंत विश्वस्त मी होतो, मला सगळ्या घटना दिली माहिती आहे. आम्ही दरवाजा जाताना आमच्या बळबळ आमच्या हातून यांनी काय काढून घेतला, उपोषण केलं, गावाला एक जाई केलं, काय कारण होती त्या टायमाला? आणि आता आम्ही त्यांना म्हणतोय तुम्ही चांगलं काम करा, त्यांना चांगले काम. आम्ही त्या टायमाला 3-3 महिन्याला 2-2 महिन्याला तिजोरी पडत होतं, 3-3 लाख रुपये निघत होते. आणि आता का नाही निघते? आता तर तो नवनाथ महाराज येतो माघ पौर्णिमेला, वांगसटीला, दसऱ्याला बळ होऊन वर्गोन्या काढितो, 1 लाख 1.5-1.5 लाख रुपये लोकांकडून बळ वर्गोन्या करतो देवाकरता, आणि ते पैसे होतात आणि तिजोरीचे पैसे जातात कुठं मग?
साहेब,
हा, आणि यांना ही कामं नसेल करायची त्यांनी का बसावा ना. आम्ही गावचा आम्ही निर्णय घेऊ, आम्हाला जो निर्णय गावाला, आम्ही गावाला सांभाळून निर्णय घेणार ना हा सगळा. आम्ही वैयक्तिक आम्ही निर्णय घेऊ शकत नाही. आम्ही सरपंच आमच्या बरोबर आहे, माझं मेवण्याची छोकरे आहेत, भासे आहेत, मामा आहेत गावातली, हे कोण दादागिरी नाही यांनी हे घेतले यांनी तिथं देवस्थान.
तिथे
धर्म आयुक्ताला यांनी घटना दिली, काय दिली? आमचे जुने स्वस्त होते त्यांनी भक्तजन होते यांनी कॅन्सल केले ते.
तीन देतात,
काय यांना करायची गरज होती?
तीन ना.
आणि आता गावाली जातात तर भक्तजन करून घेती नाही तिथं, का नाही करून नाही घेत?
साहेब आता दोन मिनिटं आपण तुमचा मुद्दा झाला. आपण ते पहिले विश्वस्त होते, मग ते तरी भक्तगण पाहिजे ना, ते आता भक्तगण नाहीत. मग त्यांनी हे हो
मी सुद्धा ते भक्तजन त्यांनी काढून टाकले मला सुद्धा तिथं.
तुम्ही आधी विश्वस्त होते,
मग
विश्वस्त होते 18 वर्षापूर्वी, हेच विश्वस्त
मग आता तुम्हाला काढलं
हा हा
भक्तगण नाहीत ते साहेब.
म्हणजे मनमानी कायदा चालू आहे का?
हा मनमानी कायदा चाललाय त्यांचा, काय गरज आहे?
निसर्ग घालून आता काय साहेब, आता जास्त बोलताय नाही, गावचा प्रश्न आहे हा.
साहेब, तुम्हाला एकच मुद्दा सांगतो की ते कॅन्टीन पाळलं तुम्ही का पाळलं बरं कॅन्टीन? काय म्हणतात भक्त भक्त निवास बांधायचे आणि दुसरे कोण विचारणार आहे आम्ही? म्हणजे तुम्ही 26 जणच नाही गाव आहे का? तुम्ही ते भक्त भवन पाळलं, 20 ते कॅन्टीन पाळलं भक्त भवन बांधायसाठी एक 15, 25, 30 लाख रुपयाची इमारत तुम्ही पाळली. कोणाला विचारून पाळलं? गावाला विचारलं? आणि तिथं भक्त भवन बांधायचे, 10 एकर जागा आहे साहेब.
इमारत नाही भारी होती.
हो साहेब, 10 एकर जागा आहे. 10 एकर जागेत तुम्ही कुठे भक्त भवन बांधू शकत होता ना? तुम्हाला हे पाडायची कारण काय? आणि ते जिथं गाळे होते का, ते गाळे पाडून तिथं हॉटेल तयार केले. मग ते गाळे आईस्क्रीम वाले होते, तर आईस्क्रीम कुठे झाले? तिथं कोणी बी गाळे भाड्याने घेतले नाही. आता सीजन चालू आहे लग्नाचं.
बरं सर, दुसरं एक 2 मिनिटं सर, एक मिनिट.
मग साहेब, 2 मिनिटं.
ज्या टायमाला यांनी देवस्थान गावच्या आमच्या ताब्यात घेतलं, घेतल्यावरती महिन्याला ते गावामध्ये दौंडी द्यायची का बाबा तुम्ही मिटिंगला या, तिजोरी मोजायला या, अमुक करा तमुक करा. मग ते 2-4 महिने 4-6 महिने गेलं ना, आता काय नाही करत? म्हणजे मनाने चाललंय ना सगळा कारभार हा. हा काय गरज आहे का ज्या टायमाला मग त्या दौंडी लावायची, हे लावायचं, मग त्या टायमाला मिटिंगला या बाबा, देवस्थान आपलं हे सगळे आपले हे सगळे आपण एकत्र करू. मग आता एकत्र करायला काय झालं?
आपण तिजोरीवरनं सारखं बोलताय, नक्की तुम्हाला काय वाटतंय की त्याच्यात काय आर्थिक गैरव्यवहार झालाय का?
गैरव्यवहारचा विषय नाही. ते म्हणतात ना आज आमच्याकडे पैसे नाही, मग तिजोरीतले पैसे जातात कुठं? मग मला हे म्हणायचंय, तिजोरीतले पैसे कुठे जातात? आम्ही ज्या टायमाला होतो आम्ही 3-3 2.5-2.5 2-2 लाख रुपये वांगसटीला, दसऱ्याला, माघ पौर्णिमेला तर 4-4 5-5 लाख रुपये आम्ही मोजीत होतो. मग आता हे म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, पैसे नाही, मग आता तिजोरीतले पैसे कुठे जातात मग? हे तर बरोबर ना?
बरोबर आहे
मग आता यांच्यावर आणखी काय बोलायचं? आपण म्हणायचं का यांनी चोरलेत म्हणून? आम्ही तो आमचा तो हिशोब नाहीये. ते काय म्हणतात पैसे नाही म्हणून आपल्याला बोलायची वेळ येईल.
बाबा, नक्कीच आपण आहे ना या प्रश्नावर हा प्रश्न त्यांना विचारू, नक्कीच त्यांच्याकडून उत्तर घेण्याचा प्रयत्न करू.
करू ना आपण, काय भेटत, पण मिटिंगला यायला पाहिजे ना. गावातली मिटिंग यायला नको का? देवस्थान गावचं आहे. ज्या टायमाला नकाशा तयार केला, आम्ही विठ्ठलवाडीमध्ये देवस्थान जात होतो, त्या टायमाला आमचे रामदास शेठ, दशरथ शेठ, उत्तम शेठ त्या टायमाला होते. फाळणी अशी केली का गावात देवस्थान यावं म्हणून त्यांनी किती रखाडले. आणि हे म्हणतात गावचा देवस्थानचा काही विषय नाही. ही काय उठली बात? हे वडदचं देवस्थान आहे म्हणूनच हे ना गावाला विचारायला नको यांनी.
साहेब, तुम्हाला एक मुद्दा सांगतो. यांना हे आज अशी वेळ का आली? आम्ही 4 वर्ष मी पाठपुरावा करतोय, तुम्ही भक्तगण वाढा, तुम्ही कामं करा. साहेब, त्यांना एक सवाल आहे, तुम्ही विचारा. ज्या वेळेस पर्यटनाची मिटिंग झाली, अतुल शेठ बेनके यांनी आदिवासी भवनमध्ये घेतली होती का सर्व गावचे सरपंच, देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, व्यवस्थापक बोलवायचे. हे का नव्हते त्या मिटिंगला? पर्यटनाची मिटिंग आराखडा द्यायचा आहे.
बरोबर.
साहेब, यांना फक्त काय पुढच्या पाय काही कामं करायची नाही, कोणत्या काम आणायचं. मला सांगावं, 5 वर्ष शरद आमदार असताना कधी गेले नाही. 5 वर्ष अतुल शेठ आमदार आहे, कधी अतुल शेठ कामा नाही गेले नाही. आम्ही स्वतः अमोल कोल्हे साहेबांनी गेलो होते. अमोल कोल्हे साहेबांनी यांना सांगितलं होतं, मल्हार सृष्टीसाठी कागदपत्राची पूर्तता करा. याला 3 वर्ष झालं. त्यांनी हे याच्याकडे नाही जायचं, फक्त तिजोरी. साहेब, तिजोरी अवलंबून असतो.
ते तिथं पाळलं कॅन्टीन, त्याच्या बाजूला इमारत होती, तिथं शाळा होती, तिथं पाळलं, छोटा वाल काढला, हे तोड ते तोड, यांना तोडाफोडीतच आनंद आहे. साहेब भ्रष्टाचार म्हणत नाही, तोडातोडी करून नवीन इमारत बांधाय खर्च कमी होतो, पण तोडातोडीला खर्च जास्त होतो, तोडातोडीला हिशोब सुद्धा लागत नाही.
नाही.
तर मग तोडातोडी करायची कारण का होती? तुम्हाला जागा आहे ना वरती, तर वरती जागा बांधायचं होतं. तुम्ही इथं हॉल काढा, तिकडं सगळं म्हैस बांधवलं, तुम्ही जाऊन शूटिंग घ्या, तिकडं हॉस्टेल आहे, चांगलं सुसज्ज केलं, तिथं बेड बीड केले, संडास बाथरूमला अतिशय चांगलं केलं. कमी दरात जर ते भक्तनिवास लोकांसाठी उपस्थित झालं तर तालुक्यात 4 जागी फ्लॅक्स लावले, जुन्नर, नारायणगाव, ओतूर, आळेफाटा, तर कमी दरात. आणि जेवणाचं इकडे बघा पर्यटन वाढण साहेब, खंडोबा तीर्थक्षेत्र. मी माझ्या तीर्थक्षेत्र वडदच्या आजही ग्रामपंचायत नाव सांगा, तीर्थक्षेत्र वडज, आम्हाला काही देवस्थानची इज्जत घालवायची नाही, पण तुमचा जो मनमानी कारभार चाललाय, हे पाडा, हे गाडवा, ते करा, ते करा, याच्या आणि तुम्ही काय म्हणताय, आम्हाला तुम्ही कोण विचारणार आहे? तिथे गेलो आम्हाला म्हणतात तुम्ही कोण, आम्ही ठरवू. म्हणजे लोकांना मतदानाचा म्हणजे भक्तगण मतदानाचा अधिकार म्हणजे भक्तगण नसल्यामुळे अधिकार नाही ना, त्यामुळे मनमानी कारभार चाललाय. तर माझं एक म्हणणं आहे, गाव मिटिंग लावावा आणि यांनी काय म्हणावा, सिलेंडर. आता हे काय म्हणतात, आमच्याकडे पैसे नाही. एक मागे एका कामासाठी फोन केला, त्यांनी आमच्याकडे पैसे नाही. ठीक आहे, तुम्ही आता लॉस येत ना, लॉसमध्ये राहू द्या, सगळे व्यवहार बंद करा, 6 महिने लोकांना भक्तगण व्हायचा अधिकार द्या, ती 1100 रुपयाची फी अजून कमी करा आणि लोकांना भक्तगण होऊ द्या. लोक भक्तगण झाली का त्यानंतर 2 मिनिटं ऐका ना.
सर, त्यांच्या काय हातात आहे भक्तजन करायची? गावाच्या हातामध्ये आहे भक्तजन करायची.
अहो तसं नाही.
नाही नाही, असं आम्हाला माहिती आहे, जो गाव ठरवीन ना तेच भक्तजन तिथे होणार. यांच्या काय हातात आहे? यांना हे दिलं म्हणून यांनी काही करायचं का? आणि ज्या टायमाला देवस्थानची यात्रा भरती, मागपूर्ण यात्रा भरती, ही गावची म्हणूनच यात्रा भरती, देवस्थानची म्हणून यात्रा भरती ना.
हम्म.
ज्या टायमाला आम्हाला इनामाला पैसे कमी पडत असताना आम्ही स्वतः मंदिरात हे पैसे 2-2 लाख रुपये असे बाजूला काढून ठेवत होतो. लोकांच्या गाड्यामध्ये इस्तोक येऊ नये, त्यांना पैसे पुरे व्हावं म्हणून आम्ही 2-2 लाख रुपये असे बाजूला ठेवत होतो आणि ते वापरायला घेत होतो आणि ते पैसे आम्ही परत घेत होतो. हे आज ते सुद्धा पैसे देते नाही देवाला, गाड्यावाल्यांना.
सरपंच साहेब, काल जे व्हिडिओ आपण पोस्ट केला होता जनता न्यूजच्या मार्फत, त्या व्हिडिओमध्ये काही लोकांनी कमेंट केलेले आहेत की ज्यांना गावची यात्रा नीट करता येत नाही ते ट्रस्ट काय सांभाळणार.
बरं साहेब, हा निर्णय मला मुद्दा सांगा. मी गाव ज्यांनी कमेंट केली त्या कमेंटवाल्याने स्वतःच नाव टाकाव खाली, त्याला नावा त्याचा US काहीतरी आहे, त्याला म्हणावा सगळ्या तालुक्यात नाही महाराष्ट्रात सगळ्यात 1 नंबरची गर्दीची यात्रा वडज यात्रा भरली साहेब. न वाद न दुखापत नाही. बघा वडज गावात कोणा दुखापत झाली का? तो जो कमेंट करणार आहे त्याला माझं आव्हान आहे, तू जर असा खोट्या, आणि मी म्हणतोय का आम्हाला संचालक, तो विश्वस्त नाही मला संचालक व्हायचं म्हणजे त्याला किती बुद्धी आहे का आलं? देवस्थानमध्ये संचालक होत नाही बाबा, विश्वस्त होते ही ती माहिती घे. जरा दोषी असता का साहेब, कोण ना कोण बघा गाव आहे 10-20% विरोधाचे लोक असणारच त्यांच्या बाजू, ते त्यांच्यातली नातेवाईक कोण कमेंट, मग त्याला माझं आव्हान आहे का त्यांनी कमेंट करायला स्वतःच नाव टाकावं, मग त्याला मी समोर समोर घेऊन बसून म्हणून बाबा मी आम्हाला विश्वस्त संचालक व्हायचं नाही, गाव ठरीन ते.
अट्टहास आमच्यासाठी नाही. गाव म्हणलं की यांना करायचं, आम्ही तेच म्हणतोय, भक्तगण गावातून 6 महिने होऊ द्या आणि ते भक्तगण होऊन ज्याला बसवतीन बॉडी काम करू शकतात असे उद्या. आणि जनतेचा निर्णय मान्य नाही, जनता जो निर्णय देईन, उद्या जनताला वाटलं ते काम त्यांच्या मागे, उद्या जनताला वाटलं ते कामाचे नाही तर त्यांच्या विरोधात जाईन, बरोबर का नाही?
बरोबर आहे.
जो तो काम करायसाठी कोणाला काय वाटतं ते काम करावं. मला वाटतं की ते संचालक म्हणतो, पण जिथं चुकीचं चाललंय तिथं चूक बोललं पाहिजे. साहेब, चूक करणाऱ्या सुद्धा चुकीचं बोललं नाही ना तर देव आपल्याला माफ करत नाही, आपण बी गुन्हेगार ठरतो. माझं त्यांना एक सवाल काय सोपा, आपण एक मिनिट, तुम्ही 18 वर्षात शब्द दिला होता सगळ्यांना देखून, त्यांनी त्यांच्या पोरांची खंडोबाची स्वामींची शपथ घेऊन सांगावा, मी त्यांच्या नाका ना का आम्ही बॉडीवर आल्यावर अख्खा गाव भक्तगण करू का नाही केलं?
आणि
ते आता घटनेचं कारण सांगते. तुम्ही घटना दुरुस्त टाकायला लागत होती का गावाला भक्तगण करायचं? तुमचं ऐकलं असतं, तुम्ही ही घटना टाकली असती का गावाला भक्तगण व्हायचंय आणि कोणी ऍडजस्टमेंट घेतला असतं गावाने त्याच्या घरी जाऊन पाहिलं असतं तर काय तरी बाटरा करायचंय तू. पण यांनाच वाटतं 25-30 असलं म्हणजे मनी कारभार चालेल.
हा चालतंय, उद्या आमचं काम आहे.
कोणता गावाला निर्णय विचारून घेतलाय का साहेब यांनी? कोणताच नाही. हे म्हणतील तो कायदा, हे म्हणतील ती पूर्व दिशा. असे भरपूर लोकांनी भक्तगणाच्या फॉर्म पावत्या बी भरल्या होत्या.
हे काय पावती माय काय आहे पावती मस्त, पण आमची
काल दाखवलं त्यांनी.
हे बघा, हा
नोंदच नाही ती. दोन आता त्यांची बॉडी 2009 ला स्थापन झाली, माझी 2009 ची पावती आहे.
हो,
त्यांची बॉडी 9 ला
माय कुठे गेली? नोंदच नाही.
हे पैसे खोटे आहेत का
तेव्हा तुम्ही 1111 भरले होते.
हा
त्यामुळे भक्तजनांचे तेवढेच पैसे होते.
हा आहेच ना.
साहेब? माझं म्हणणं एवढंच आहे, ऐका ना, या पावत्या तुमचे सगळं, माझं काय म्हणणं आहे, आम्ही काय हो दे ना गाव भक्तगण, तुम्हाला अडचण काय?
पावती आहे फक्त
तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास आहे ना?
होऊ दे ना मग काय अडचण.
हो द्या भक्तगण. मी म्हणतो ना, आता एक 9 महिन्यांनी किंवा 10 महिने ग्रामपंचायत हो दे, लागू दे इलेक्शन, नाही बिंदू लागू दे इलेक्शन.
लढा
लोकांना वाटलं सुनील चव्हाण किंवा सुनील चव्हाणची माणसं काम कर निवडून देतील, नाही दिलं साहेब बघा आत्ता बघा ही कपडे बघा, हे बघा शेतात कांद्याचं काम चाललंय, प्रकाश बाबू सांगेल शेती करू साहेब, याच्यात काही
त्याला काय
आणि बावड्याला नाही निवडून दिलं तरी आम्हाला समाधानच नाही.
कमावासाठी आलोय का?
गावांनी ठरवायचं असतं हे, बरोबर का नाही?
गावात ठरवायचे ते
बावड्याला सरपंच करायचं का न करायचं का, आम्हाला करायचं का न करायचं, हे गाव ठरील ना.
गाव ठरेल साहेब.
काय काय कोणत्या हातात आहे, त्याच्या काय हातात आहे? तो म्हणणार आहे का मला सरपंच व्हायचं म्हणून? असा भाग नाही तिच्यात.
गावाने गाव जो कौल देईन ना साहेब आम्हाला भविष्य इथून पुढं असं मागच्या दरवाजा पुढच्या दरवाजा नाही करायचं.
हा तो मान्य आहे.
गाव ज्या गोष्टीला कौल देईन त्याच्या मागे राहू. एवढं सुसज्ज मारुती मंदिर झालं आमचं, तुम्ही आळंदीचं, तुम्हाला आळंदी सुसज्ज झाली साहेब. आळंदीचा जो अध्यक्ष आहे का, हे म्हणतील राजकारण करतात, आळंदीचा जो अध्यक्ष आहे रवींद्र मुरलीधर चव्हाण, ग्रामपंचायत इलेक्शनला माझ्या अपोजिट उमेदवाराला त्याच्या गाड्या त्यांचा प्रचार करत होतो आणि तो आमच्या संतोष दाने यांनी सर्व विचारांनी त्यांना अध्यक्ष केला.
अध्यक्ष गेला मग
मग हे म्हणते राजकारण नाही रे बाबांनो, आयुष्यात कोणता दिवस, आता मी तुमच्या संग आज बोलतोय, एक तासांनी बोलणं, कारण हे कोणाला माहित नाही, कोण आजरामर पट्टा घेऊन नाही आलं साहेब. माझं काय म्हणणं आहे, मी वडजगावचा सरपंच नाही साहेब, मी राखणदार आहे वडजगावचा. जोपर्यंत राखायचं दिलंय तोपर्यंत आपण गाव चांगलं राखू. आणि ज्या दिवशी गाव आपल्याला का बघा घरी पाठवतो, उद्या गावाला वाटलं चांगला राखणदार आहे तर परत निवडून देतील.
हा.
उद्या वाटलं गावाला आजचा राखणदार बरोबर नाही तर घरी पाठवती.
बरोबर आहे.
गावाचा कौल ना साहेब.
आपण सरपंच आहात, आपण ही जी ट्रस्टी जे आहेत विश्वस्त मंडळी यांच्याशी काही योजनेची बैठक लावली होती का?
साहेब त्यांच्या संघ 10 याला बैठक लावल्यात, यांची ऐकून घ्यायची माणूस नाही. हे आसन ते तसन ते हा म्हणणार, करू भक्तगण, हे करू ते करू, अमुक करू तमुक करू, काहीच नाही.
हा हा म्हणतात दिसते तोंडावरती. हा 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 म्हणतात. हा
गेलं की हे आतापर्यंत चाललं. आता 4 वर्ष आम्ही तोच पाहतो, अरे बाबांनो भक्तगण करा, अरे बाबांनो भक्तगण करा, अरे बाबांनो हे करा, अरे बाबा करू, परत काहीच नाही. मिटिंग लावू लावणार नाही. माझा सवाल त्यांना आहे का तुम्हाला गावाने बसवलं होतं नारायण शेठला काढून, ही पाळी येऊन देऊ नका का तुम्हाला नारायण शेठपेक्षा वाईट आलं दोन बाहेर जायला लागेल.
तुम्हाला विश्वास आहे ना?
बरं गाव ठरवणार आहे, एकटं सुनील चव्हाण कोण गाव नाही. गाव गाव ज्याच्या बाजूनी त्याच्या बाजूने मी. गावापेक्षा सुनील चव्हाण किंवा सरपंच सुनील चव्हाण मोठा नाही.
अहो गावच सरपंच आहे, हा गावच सरपंच आहे.
गाव म्हणलं गाव जर सरपंच गाव जर म्हणलं जायचं, गावच म्हणलं म्हणून तो फ्लॅग लागला. गाव म्हणलं अन्याय होते त्यांच्यावर कारवाई. मी काय म्हणतो, हात धरून कोणी बाहेर काढीतपर्यंत साहेब मन मठनी स्वतः बघा स्वतःनी
स्वतः निघावा राजीनामा घेऊन. हा, स्वतः निघावा या राजीनामा देऊन.
ओ एवढी वाईट परिस्थिती नाही बा. मग तुमच्यावर तुमचा विश्वास आहे ना ओ साहेब, त्यांची बाईट घ्या, तुमच्यावर तुमचा विश्वास आहे ना. बघ ते मग घटनाच ना घटना बदली करू आपल्या हातात आहे. ज्याला
नाही, घटना बदली होती.
होते ना, होते ना.
घटना बदली होती, हा होती का बदली करा, गावाला भक्तगण होते 6 महिने 6 महिने इलेक्शन लावू, खेळमेळत लावू, गाव ज्याच्या मागं उभं राहील त्याला शुभेच्छा देऊ, निवडून येईन त्याला शुभेच्छा. साहेब माझं काय म्हणणं आहे, कोणाला तरी कामच करायचंय. चेतन तुम्ही पाहिलं आज कंची वडज गावाचे विकासाचे काम असू काय असू, 100 व्यक्ती कोणाला अडवा येत नाही साहेब. जो विकासाचा असेल त्याच्या मागं उभा राहतो. अतुल शेठच्या पाया पडू, आशाताईनं कामं दिली, शरददान दिली, आज तर काय अडचणच नाही. विकासाचं काम म्हणलं काय शरददाला काय प्रस्ताव सुद्धा द्यायला लागत नाही, फोन दादा हे काम पाय. आता टोनाचा रोड चाललाय साहेब, 50 लाख रुपये शरददानी पहिले लागणार, आता 1.5 कोटी टाकले एक पुलस. तो माणूस म्हणला आहे तू कामाचा आहे. आमचं काय म्हणणं आहे, आपण काही पद मिरवा नाही आलो साहेब. पद मिरवा शेठ कांदा भरायला नव्हतो, काल कांदा व्हायला होतो शेतात, पक्का भाऊ बघतोय. काम कष्ट करायचं, पदाचा गर्व धरायचा नाही, माझं नाही. कुणी बघा कशी कपडे असतात, आता तरी बरी आहेत, अजून तुम्ही तासभर बघा शेतावर दूर.
एक शेवटचा सल्ला काय देणार त्यांना?
माझं साहेब म्हणणं असं आहे, सल्ला द्यायला एवढं मी मोठा नाही, ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत. मी जरी पदाने मोठा तरी माझं म्हणणं साहेब त्यांना एवढंच आहे का तुम्ही भक्तगण करून घ्या. तुम्ही ते कॅन्टीन का पाळलं? भक्त निवासची बिल्डिंग पुढे सुद्धा होऊ शकत होती तुमच्या जागेत, तिथंच का आयटीच्या बाजू तिथंच का 8 तास
ITI
10 लाख रुपयाची नुकसान केली त्यांनी.
10 नाही 10 लाख 25-30 लाख रुपयाचं नुकसान झालं साहेब.
जास्त कॅन्टीन एक नंबर होतं.
कॅन्टीन एक नंबर होतं, आता विवाह सोहळा चालू 3 वर्ष यांनी चालवले.
मी चालवलं 3 वर्ष ते कॅन्टीन, 3 वर्ष मी चालवलं, एक नंबर होतं.
कॅन्टीनला सिलिंग बिलिंग सगळे टॉप झालं होतं साहेब.
चांगलं कॅन्टीन असताना पाहिजे.
ते कॅन्टीन पाडून इकडे गाळे आहेत का, गाळे पाडे जाऊन बघा, गाळ्यांचे हे केले. बरं ते जाऊ दे, गाळ्यांच्या बाजूला पहिली शाळा होती, तर तिथे शाळा बंद करून भक्त निवास बांधले का तिकडे शाळा नेली. याचं काय केलंय आता? हे म्हणतील का लग्न विवाह सोहळा असल्यावर लोक पोरांना डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. साहेब, लग्न सोहळा संध्या सकाळी 10च्या पुढे चालू होतं. काही मे मध्ये विवाह सोहळा असेल, मध्ये आधी किती 1 2 5 होत्या. तुम्ही सकाळची शाळा ठेवा, एक्स्ट्रा तास ठेवा, तिकडे भक्त निवासची ती जी शाळेत
हा.
तुमचं काय म्हणणं आहे की हे तोडफोड करून काहीतरी भ्रष्टाचार करतात?
तो तोडफोड का? मला प्रश्न आहे साहेब, हे तोड ते घडव, ते तोड ते घडव, हे कायसाठी चालले?
दोन घेता का पैसे विनाकारण का वाया घालिता ना तुम्ही?
हा भ्रष्टाचारापेक्षा मोठा भ्रष्टाचार आहे साहेब हा तोडफोडचा.
शंभर शंभर भ्रष्टाचार.
आज तुम्ही सांगा, तुमच्या घरची काही इट पाडता तुम्ही खराब झाल्याशिवाय?
नाही पडत.
जे विश्वस्त आहे त्यांनी म्हणावं ते कॅन्टीन पाळणे तुम्ही, तुमच्या घरी एवढी चांगली इमारत तुम्ही पाळली असती का? नसती पाळली साहेब. कारण तुमचं पदरचं काय जात नाही ना देवाचं. आणि सगळ्यांचा हिशोब देव करणार आहे.
हा, देवाचं जात ते.
मी चुकीचा होतो माझा देव हिशोब करणार, ते चुकीचा होतं त्यांचा हिशोब होणार आहे साहेब.
बाबा, आत्ता आपण पण इथं आहेत सुरुवातीपासून, आपण सर्वात वयस्कर दिसता इथं. काय सांगाल, हे प्रकरण काय नक्की?
हे बरोबर नाही. सकाळी आमचं त्याचं झालंय बरं, पण हे बरोबर नाही. पहिलं गावात मिटिंग धरायची आणि मग तिथून पुढं निर्णय धरायचा, ही अशी परिस्थिती होती.
आता होतंय का तसं?
आता तसं नाही. यांनी पार गावाची भ्रष्टाचार केला, अशी परिस्थिती आहे.
अच्छा. आता आपल्या जे देवस्थानचे ट्रस्ट आहे त्याच्यातून गावात काय विकास झालाय?
हा,
म्हणजे आता तुम्ही सगळे जुने जाणतेत,
काहीच नाही, ते आम्हाला विचारू सुद्धा शकत नाही. इतकी परिस्थिती बेकार आहे बाबा.
एक तुम्ही सर्वात ज्येष्ठ आहेत, तुम्ही त्यांना काय सल्ला देताल किंवा काय त्यांना सांगताल?
त्यांना सल्ला दिला तरी ते आपल्या गळ्यात खोटं मांडित असंही.
म्हणजे आता गावचा पूर्ण विश्वासच उडालाय त्यांच्यावर.
हा, त्यांच्या दोन्ही
पण बाबा, हे तर तुम्हीच दिले होते ना निवडून, हे तुम्हीच दिले ते ना निवडून.
गावाला किंमतच देते नाही.
हे
हा त्यावेळेस बस सगळे दिले, पण वाटलं होतं हे तरी चांगला, कारण मग असं वाटायला लागलं आज ते नारायण शेठ.
नारायण शेठ चांगला माणूस.
ते कधी हे निवडून दिलं तर काही उपकार केलं काय? नारायण शेठ काय वाईट होता का? तेव्हा सुद्धा यांनी हमसू कायद्याने गावाला जवळ जवळ धरून तिथं गावातली म्हातारी माणसं आमच्यासारखी नेली आणि तिथं थाप बसवली तिथं खाली. तेव्हा यांना जागा मिळाल्याच नाही, नाही तर यांना कायच जागा बाबा. अशी परिस्थिती आहे. मग याच्यात तुम्हाला काय घडवायचं ते घडवा.
तुम्ही जर का आत्ता ही ट्रस्ट जर का याच्यात बाकीच्यांची नोंदणी करायची झाली, तुम्ही तुमची नोंदणी करणार का?
हा, ठरली. आम्ही गावाच्या बाजूने राहणार.
धन्यवाद सर.